नेहरू नगर येथील इंचगिरी मठ येथे एक फेब्रुवारी रोजी संत समागम संमेलनाचे आयोजन करण्यात आलं आहे.
नेहरू नगर इथल्या श्री क्षेत्र इंचगिरी मठ इथं भाऊसाहेब महाराज आणि गिरीमल्लेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संत समागम संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मठाधीश पुष्पलता पाटील महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी इथं गुरुमाऊलींचा पुण्य आराधन सोहळा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्रीमद दासबोध ग्रंथाचं पूजन, भजन, आरती आणि सकाळी अकरा वाजता संत समागम संमेलन होणार आहे. यावेळी माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, हबप लक्ष्मण महाराज चव्हाण, दादा महाराज सांगली, शुभांगी बुवा माई, मारुती महाराज तुंतुणे, योगाचार्य सुधा अळ्ळीमोरी आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज, श्री समर्थ सद्गुरू गिरमल्लेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण हा संत समागम संमेलन ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये चार पाच उद्दिष्ट ठेवलेले आहेत. पहिलं आहे मानवी जीवनाचे उद्दिष्ट, दुसरं आहे गोसंवर्धन, तिसरं आहे स्त्री शक्ती, चौथा आहे पर्यावरण आणि पाचवा आहे मानवानं सेवा कशा प्रकारे दिली पाहिजे. आणि ती सेवा आपल्या मठामध्ये वृद्धांची सेवा, गायींची सेवा, बालसंस्कार केंद्र अशा पद्धतीने कार्यरत आहे. पण ही सेवा पुढे मोठ्या प्रमाणात पुढे घेऊन जाण्यासाठी या संमेलनामध्ये मोठ्या.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर माधुरी पारापल्लीवार, आकाश शिरटे, प्रवीण जिल्हा आदींची उपस्थिती होती.